नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नाथ बिगेस्ट फॅमिली शॉपिंग मॉलला आपण सर्वांनी इतकं मोठं सहकार्य केले, अ, याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. अ, तर अशीच आमच्यावरती आपल्या सर्वांचे प्रेम राहू दे. तर कालचा आपण व्हिडिओ पाहिला असेल की आम्ही एक ऑफर काढलेली होती की आमच्या इन्स्टा पेजला जे कोणी फॉलो करतात आणि शेअर करतात त्यांना त्यातल्या पहिल्या शंभरामध्ये एकाची निवड करून आम्ही त्यांना एक पर्स गिफ्ट करणार होतो. त्याचा लकी ड्रॉ आम्ही आता अ, काढतोय. तर एक कॉईन टाकून आम्ही त्या अ, शंभर फॉलोअरची प्रिंटआउट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. तर अ, बघता तुम्ही, तर या फॉलोअर्स मधील ज्या I D वरती हा जो काही कॉईन आहे तो जाणार जाईल त्याचा अ, तो विनर ठरणार आहे आणि त्याला आम्ही एक पर्स गिफ्ट करणार आहोत. तर लकी ड्रॉ चालू करूया.
राहुल पाटील आले बघ.